नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडक्या भावांसाठी देखील एक योजना आणली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरमध्ये एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. मुख्यमंत्री ladka bhau yojana जाहीर केली. या योजनेअंतर्गत बारावी पास झालेल्या तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना दहा हजार स्टायपेंड देण्याची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेद्वारे बेरोजगारीवर उपाय शोधून काढणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी नमूद केले आहे. अर्थसंकल्पात महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना जाहीर करण्यात आली होती. त्या अंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. बहिणींसाठी योजना, मग लाडक्या भावासाठी काय, असा प्रश्न विरोधकांनी त्यावर उपस्थित केला होता. मात्र आता राज्य सरकारने लाडक्या भावांसाठी देखील योजना आणली आहे. आता लाडका भाऊ योजनेचा फायदा कुणाला मिळणार? जो तरुण बारावी उत्तीर्ण झाला असेल त्याला दरमहा सहा हजार रुपये दिले जातील, तर डिप्लोमा केलेल्या तरुणाला आठ हजार रुपये मिळतील. तसेच पदवीधर तरुणाला दहा हजार रुपये महिन्याला दिले जातील. यासाठी अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षांच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. तसेच अर्जदाराचे बँक खाते हे आधार कार्डशी जोडलेले असले पाहिजे. लाडका भाऊ योजनेसाठी पात्रता काय? ladka bhau yojana महाराष्ट्र दोन हजार चोवीसचा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने विहित केलेली पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. या योजनेसाठी फक्त महाराष्ट्र राज्यातील तरुण किंवा विद्यार्थी पात्र असतील. अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान असावे. शैक्षणिक पात्रता किमान बारावी pass, I T I, diploma, पदवीधर इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील बेरोजगार तरुणच पात्र असतील. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. ladka bhau yojana महाराष्ट्र दोन हजार चोवीसचे फायदे आणि वैशिष्ट्ये काय? ladka bhau yojana महाराष्ट्राच्या माध्यमातून राज्यातील बेरोजगार युवक व विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ देऊन त्यांना रोजगारासाठी तयार केले जाणार आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच बेरोजगार तरुणांना दरमहा दहा हजार रुपयांचा आर्थिक मदतीचा लाभही दिला जाणार. प्रशिक्षणादरम्यान राज्य सरकार बारावी उत्तीर्ण तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, I T I व डिप्लोमा आठ हजार रुपये आणि पदवीधरांना दहा हजार रुपये देणार आहे. ही योजना राज्यातील तरुणांचे तांत्रिक आणि व्यावहारिक कार्यकौशल्य वाढवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. तुम्ही ladka bhau yojana महाराष्ट्रासाठी अर्ज केल्यास सरकार तुम्हाला सहा महिन्यांचा प्रशिक्षणाचा लाभ देईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पगाराचा लाभ मिळू लागेल. महाराष्ट्रातील लाडका भाऊ योजनेतून दरवर्षी दहा लाख तरुणांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ मिळणार आहे. राज्यातील अधिकाधिक तरुणांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकार सहा हजार कोटी रुपये खर्च करणार आहे. ladka bhau yojana महाराष्ट्र अंतर्गत मिळणारी आर्थिक मदत रक्कम तरुणांना वैयक्तिक गरजांसाठी वापरण्यास सक्षम करेल. या आर्थिक मदतीची रक्कम विद्यार्थ्यांना आवश्यक अभ्यास साहित्य खरेदी करण्यास मदत करेल. मोफत प्रशिक्षणाचा लाभ घेतल्यास युवक कोणताही रोजगार सहज सुरू करू शकतील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या लाडक्या भावामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.